जागृती विद्यामंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेमध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक उत्साहात काढण्यात आली.
मागास समाजसेवा मंडळ संचलित जागृती विद्या मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेची श्री गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये पार पडली. सुरुवातीला प्रशालेचे प्राचार्य विजयरत्न चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्युनियर कॉलेजच्या स्टाफच्या वतीने श्रींच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर जल्लोषामध्ये प्रशालेचे क्रीडा शिक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चारशे विद्यार्थ्यांचे लेझिम पथकाने अतिशय सुंदर असे लेझिमचे विविध प्रकार सादर केले. विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. त्याचबरोबर श्रींच्या मूर्तींना आकर्षक अशी बग्गीमधून ढोल ताशाच्या गजरांमध्ये अतिशय तालबद्ध लेझिम पथकासह श्री गणरायाची मिरवणूक मार्गस्थ झाली. नेहरूनगर अशोकनगर मार्गे संभाजी तलाव येथे श्री गणेशाचे भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आले. यावेळी प्रशालेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख नलिनी राठोड, कांचना चव्हाण आणि सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.